श्रोते हो नमस्कार. मी विनोद कुमार VINODKUMAR MANE MANE GURUJI या माझ्या एज्युकेशनल, मोटिवेशनल, सोशल आणि टेक चॅनलमध्ये आपण सर्वांचं मी सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या प्रेरणादायी कथा MotivationalStory या पॉडकास्टमध्ये, या आपल्या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं मी पुनश्च पुनश्च एकदा सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, आज आपण अशा एका माणसाची गोष्ट ऐकणार आहोत ज्याच्या आयुष्यात परिस्थितीने त्याला प्रत्येक क्षणी हरवण्याचा प्रयत्न केला, पण त्याने कधीही हार मानली नाही. ही गोष्ट आहे जिद्दीची, परिश्रमाची आणि अदम्य इच्छाशक्तीची. मित्रांनो, ही गोष्ट आहे ओडिशाच्या एका महान कवीची, ज्याला जगाने लोककविरत्न म्हणून ओळखले, पण ज्याच्या नावापुढे कधी श्री लागला नव्हता, असा हा आपला HaladharNag. मित्रांनो, कल्पना करा, तुमच्या घरात फक्त तीन जुने कपडे, एक तुटलेली रबरी चप्पल, एक जुना चष्मा आणि खिशामध्ये फक्त सातशे बत्तीस रुपये. संपत्तीच्या नावाखाली दुसरं काहीच नाही. अशा परिस्थितीमध्ये जेव्हा तुम्हाला PadmaShri सारखा देशाचा चौथा सर्वोच्च पुरस्कार जाहीर होतो, तेव्हा तुमची प्रतिक्रिया काय असेल हो? तुम्ही आनंदानं उड्या माराल, दिल्लीला जाण्याची तयारी कराल. पण HaladharNag यांनी काय केलं माहीत आहे का तुम्हाला? नाही ना? चला मग मी सांगतो तुम्हाला की HaladharNag यांनी काय केलं. त्यांनी सरकारला कळवलं, त्यांनी सरकारला संदेश पाठवला, दिल्लीपर्यंत यायला पैसे नाहीत, PadmaShri पोस्टाने पाठवा साहेब. मित्रांनो, अजब वाटतं नाही, पण हीच सत्यकथा आहे डॉक्टर HaladharNag यांची, ज्यांचा जन्म एकतीस मार्च एकोणीसशे पन्नास रोजी ओडिशातील एका अत्यंत गरीब कुटुंबामध्ये झाला. नियतीचा घाला असा की वयाच्या अवघ्या दहाव्या वर्षी आई वडिलांचं निधन झालं आणि HaladharNag अनाथ झाले. परिस्थितीने त्यांना इतकं गांजलं की तिसरीतच शाळा सोडावी लागली आणि पोटाची आग विझवण्यासाठी हा छोटा मुलगा ढाब्यावर खरखटी भांडी घासण्याचं काम करू लागला. मित्रांनो, नियतीने काही प्रमाणात साथ दिली. एका गृहस्थाला त्यांची दया आली आणि त्यांना शाळेच्या स्वयंपाकघरात काम मिळालं.
तिथं थोडं स्थिर स्थावर आयुष्य मिळालं, थोडा आधार मिळाला. पण हल हलधर नाग यांच्या मनात काहीतरी वेगळंच होतं. त्याने बँकेकडून दहा हजार रुपयाचं कर्ज घेतलं आणि पेन, पेन्सिल, शालेय वस्तू विकण्याचं एक छोटंसं दुकान सुरू केलं. यातून त्यांचा उदरनिर्वाह सुरू झाला. मित्रांनो, हे सगळंच होत असतानाच त्यांच्या आत दडलेला कवी जागा होत होता. आणि मग एकोणीसशे पंच्याण्णवच्या सुमारास हलधरजींनी स्थानिक कोसली भाषेमध्ये राम सबरी सारखे काही धार्मिक प्रसंग निवडून त्यावर स्फुट कविता लिहायला सुरुवात केली. त्यांनी लोकांना त्या ऐकवल्या. त्यांचे शब्द इतके भावनाप्रधान होते की लोक मंत्रमुग्ध होऊन ऐकत असत. हळूहळू त्यांच्या रचना प्रचंड लोकप्रिय होऊ लागल्या. त्यांची कीर्ती दूरवर पसरू लागली. अनेक नामांकित लेखकांनी आणि कवींनी त्यांची दखल घेतली. वृत्तपत्रातून त्यांच्याबद्दल भरभरून लिहिलं. मित्रांनो, आणि अखेर त्यांची ही कीर्ती दिल्लीपर्यंत पोहोचली. दोन हजार सोळामध्ये साहित्य क्षेत्रातील त्यांच्या या अभूतपूर्व योगदानाबद्दल त्यांना PadmaShri पुरस्कार जाहीर झाला. विचार करा, एक व्यक्ती जो फक्त तिसरी पास आहे, ज्याने कधी फॉर्मल शिक्षण घेतलं नाही, ज्याला इंग्रजी बोलता येत नाही, पण त्याच्या साहित्यावर आज पाच पोस्ट ग्रॅज्युएट विद्यार्थी पीएच डी करतायत, डॉक्टर ऑफ फिलॉसॉफी करतायत. संबलपूर विश्वविद्यालयामध्ये त्यांच्या हलधर ग्रंथावली भाग दोन या भाग दोनचा अभ्यासक्रमामध्ये समावेश करण्यात आला आहे. हे खरंच अविश्वसनीय आहे. मित्रांनो, हलधर नाग हे आजही अगदी साध्या वेशामध्ये दिसतात. तुम्हाला फोटोमध्ये दिसतच आहे. मित्रांनो, शक्यतोवर ते पांढरं धोतर, गळ्यामध्ये गमछा आणि बहुतेक वेळा अनवाणी. ते एक अफलातून अवलिया आहेत. मित्रांनो, ते अनवाणी पायाने चालतात आणि या संदर्भात जर आपण पाहिलं तर ते खरंच एक अफलातून अवलिया आहेत, खरे इंडियन आयडल आहेत. चॅनलवाल्यांना त्यांची दखल तेव्हाच घ्यावी लागली जेव्हा त्यांना PadmaShri जाहीर झाला. त्यांची जीवन कहाणी आपल्याला एकच गोष्ट शिकवते, डिग्री आणि इंग्लिश बोलता आलं म्हणजे आपण खूप हुशार आहोत असं नाही. खरी हुशारी तर जिद्दीत, प्रयत्नात आणि प्रतिकूल परिस्थिती परिस्थितीमध्ये यश खेचून आणण्यामध्ये असते. मित्रांनो, सगळी परिस्थिती वाईट आहे, नाहीतर मी नक्कीच काहीतरी करून दाखवलं असतं अशी कारणं देऊन निराश झालेल्यांसाठी ही हलधर नाग यांची कहाणी एक मार्गदर्शक दिवा आहे. आपल्या आयुष्यात कितीही अडचणी आल्या तरी हलधरजी सारख्या व्यक्ती आपल्याला सांगतात, काही हो रडायचं नाही तर लढायचं आणि लढून जिंकायचं.
मित्रांनो, HaladharNag यांच्यासारख्या व्यक्तींची चरित्र आपण का वाचायची, तर आपल्यामध्ये पुढच्या पिढीच्या पुढच्या पिढीत त्यातून ऊर्जा यावी. PadmaShri पोस्टाने मागवणारे हे कवी आज अनेकांसाठी प्रेरणास्रोत बनले आहेत. आजचं पॉडकास्ट ऐकल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. तुम्हाला हा भाग आवडला असेल तर नक्कीच तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील भागात आपण भेटूया नवीन विषयासह. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि दुसऱ्यांची, आणि भेटूया आपण आता पुढच्या वेळेला. जय महाराष्ट्र.